हा, अजून एक कार्यक्रम हा.
तत्पर जाऊ आता उद्या.
उद्या.
उद्या दिव्याच्या दाताक तार बसवची बघ आता.
तार बसवतात का दात काढतात काय तर बघूया.
एकदमच बसवतं आमच्या कामावरती ते एकदमच बसवलं मी.
दात काढताना थरथरे काढशील.
त्याच्यात तेवढी ताकद हा.
<laughs> त्याला सांगलंय माझ्यात तितकी ताकद आहे.
हा, मी माझं म्हणते, त्याचं म्हणते, तर आता दादापेक्षा बारीक हा.
कोण?
ज्यांना बसवलं ते जीवातच काय नाही हा.
अगो तसं विषय नसता.
पण ते काही विचारलं कामार इल्लं का डायरेक्ट?
हो, कामावरच दिला दुपारी, तेव्हाच आमका कळलं त्यांना तार बसवलं.
म्हणा घेतलं ना.
पण विचारलंस काय दात त्याच दिवशी काढून बसवले आणि का अगोदर काढले?
हो, त्याची लगेच बसवलंय मी.
अगो त्याची जितकी सहनशक्ती आहे तितकी तुझी हा काय?
हो असं.
असा कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. So मंडळी, आज आपण जाऊचे असो माझ्या मित्राच्या बहिणीचं लग्न. एकदम खास मित्र, जेव्हापासून आम्ही क्रिकेट खेळाक स्टार्ट केलो आम्ही एकत्रच असो आणि आज त्याच्या बहिणीचं लग्न, तर त्याच्यासाठीच आपण चाललो. आई वगैरे सगळी घरातली गेलेली असत, दिव्या सोडून, दिव्या कामाक. बाकी आता बघा बाबू, पप्पा पण आत्ताच गेले, पप्पांका पण लग्नाक तिकडेच जाऊचा भाडा. सो आपण आता बाहेर पडूया. 11:45चा लग्न म्हणजे 11:40चा असा, 11:45 पकडून चला. सो आता निघूया आपल्यासोबत आणि आत्याचो मुलगो पण येऊचो, तो कुडामध्ये आपणाक भेटतलो, अजून एक फ्रेंड सुद्धा असा. सो असे मिळान आपण जातलो आणि आपलो मित्र आना पण नंतर येतलो, जरा लेट येतलो, तो कामावरती या. पण आपण आता बाहेर पडूया, वेळ नको काढूया, टाइम एवढं झालो आहे बघा. चलो अजून एक लग्न, चला चलो. आज घराकडे कोण नाही, बोकेच असत फक्त आमचे. कोंबडी ओरडतात.
पन्नासच्या खाली घालू.
पोहोचलो आम्ही, गाडी पार्क करूचा शोधतो, खालीच जाऊया. लायसन काढूचा आपणा घेऊ वाटतं उशीर झालो, आपण टायमाच्या नंतर इलो आणि अलीकडेच उतारलो. कर, कर.
लग्न मस्तपैकी पार पडलेला असा, खूप मित्रमंडळी भेटले, फोटोशूट झाला आपल्यासोबत. इकडे विष्णू टेलर असत बघू शकताय, खूप दिवस चाललेला आमच्या व्हिडिओमध्ये, त्यांना घेऊक मिळाला नाही होता. आज आपण एकत्र असो, कसं वाटतं? आमच्या बघणाऱ्यांका काहीतरी सांगा, सांगा मग.
सांगा.
तुम्ही बुवा असाय बरोबर आहे ना? मग तुम्ही लादताय कशा असं नाही. लग्नाची तयारी एकदम मस्त झाली, खूप भारी वाटलं, सुंदरपणे पार पडलं. बाकी मित्रमंडळी असं तिकडे आना असं आना, दोन शब्द बोला ना आणि दोन शब्द बोला.
रोजच मी रोजचोच आहे. दोन शब्द.
अर्जुन
अर्जुन
इकडे सागर घे. सागर जेवण दिली तिकडे, तिकडे दाखव, तिकडे दाखव.
अर्जुनाक पटला. दोन शब्द. कुठं स्कॅम केलं.
तो म्हणजे आपण आता जेवणासाठी इलेले असो आणि आपण आता थोड्या वेळानंतर जेवण करतो. टेबल रिकामी होता का बघतो, बाकी दाखव जरा तिकडे फुल असं.
हा बोला ना, बहिणीचे भाऊ म्हणून.
हा ओके. आता
लाडकी बहिणीचे भाऊ एक नंबर आज.
हा लाडक्या बहिणीचे भाऊ
त्यामुळे तिला
पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
पुढील आयुष्यात खूप खूप शुभेच्छा.
खरोखरच मस्त झाले कार्यक्रम, घराकडचं पण उत्तम झाला, तयारी तयारी एकदम मस्त होती, काय विषय.
उत्तम झालं, हळद वगैरे व्यवस्थित झाले. रात्री नाच नाचलो.
हा काल हळदीचा मिस झाला जरा, मी नव्हते भाड्यात गेलेले, बाकी सगळं मस्त झालं एकदम.
व्यवस्थित डान्स भरपूर झाले. आता पण वरातीला.
जेवणाची व्यवस्था या साईडला बुफे बाबू जरा दाखव. आणा आणा माझ्या ठे याच्यात ठे.
ओके. तुझ्यासाठी सगळं व्हाया तर ठेवत नाही. काय काय व्हाया, काय काय व्हाया तर मला सांगत राहा. अर्जुन.
बस बस. फायनली आपण जाग्यावरती इल्लेले असो जेवणाच्या. आणा भाई
आवाजानं ना याच्यात काय वाजवतात त्याच्यात.
जेवण दाखवते तुमका.
ह्याच्यात जास्त दिसतं ना, ह्याच्यात कमी दिसत. तुला फोन करते तुका पहिले फोन झाला.
चला मंडळी, लग्नाचा इव्हेंट आटपलो आणि आम्ही आता चाललो घराक. आमच्या टाइमवरती आम्ही बाहेर पडलो.
ऊन खूप हा.
किरण, 2 वाजून 27 मिनिटं झालेली असत.
चल.
आमका घराकडे जायपर्यंत करेक्ट 3 वाजतले.
तीन.
आपल्या आता आपली गाडी शोधूया खंय ती. चला बाबू भाई, गाडी कुठे आहे?
भारी वाटतं.
मस्त मॉडिफाय केली आहे.
हे ब्लूटूथ बसले रे. काही बोटा दाखव नको ऊन बघा या.
होय लाग बरी होती गाडी.
हय लावल्या सावळी.
आता वे टू होम. आता काही जाऊचा नाही अजून. जेवण तर मस्त होता, जेवण वगैरे झालं आमचा. बाहेर पण देऊन झाले सगळ्यांचे.
आमच्याबरोबर एक बकासूर होतो जो.
नारळ दाखव तुझो यारचो.
हा ना.
ओके चलो.
एक बकासूर होतो.
चला आपण आनासोबत जाऊया अर्ध्या वाटेपर्यंत. पुढचा बोलणे नाही आता.
अर्ध्या वाटेपर्यंत.
चला बस नो, मी बसते. ओके चल.
थोडे घराकच मग कुडाचे दिसेक ना.
होय, कसे जाऊ कडे सर्कल बॉक्सर आनाची नवीन गाडी. फायनली मंडळी आपण घराकडे इल्लेले असो. घराकडे येईपर्यंत टाइम झालेलो करेक्ट 3ला 5 मिनिटं असत. जसं की आपण तिकडे बोललेलो कदाचित 3 वाजतले घराकडे येईपर्यंत. आणि भावानी परत कुडाला गेलेले असत, ते सलूनमध्ये गेले मित्र आणि तो. आणि आई आणि पण जावच्या गडबडीत होती, त्याच्यामुळे ब्लॉग आतमधला येल्यानंतर काही घेऊक नाही. आईचे फ्रेंड इल्लेले, त्यांची एक वर्ग मैत्रीण असा. लास्ट टाइम त्यांचा गेट टुगेदर झाला, त्याच्यानंतर सगळी एकत्र येली आणि तब्येत बरी नाही एका फ्रेंडची, सो त्यांका बघूक गेलेले असत ते. तर आता बघूया, आई आणि थोड्या वेळानंतरच येतेली. आणि आपण आता आपल्या रोजच्या कामाक जाऊया. 4 वाजता दिलेले असत, 5:30चा आपला व्हिडिओ असता, तर त्याचं एडिटिंग पण असा, व्हॉइस ओव्हर पण असा. आणि आज आपण लग्नात गेलेलो तिकडचो शॉर्ट व्हिडिओ असा, इंस्टाग्रामवर नक्की बघा, जो की मालवणीमध्ये असता. मी लास्ट टाइम पण बोलले. आणि आपली ID असा Omkar palove vlogger 23. So जाते, कपडे वगैरे चेंज करते आणि माझ्या मी कामाक जाते. आपण आता संध्याकाळी भेटूया थोड्या वेळानंतर, तोपर्यंत काम वगैरे आपलं करून घेऊया. काय चला मंडळी, फायनली तुमका परत एकदा भेटतंय. आणि बाकी सगळे मेंबर आता घराकडे इल्लेले असत, फक्त बाबू नाही आणि काका इल्लेले असत मुंबईवर ना. बाबू काकांसोबत आजोबांकडे गेलो आमच्या. आणि बघा आई आणि
फरसाण खाऊया.
आई आणि जसं की बोललेलं आहे, आईची फ्रेंड जरा आजारी आहे, त्यांना बघूक गेलेली. बरी आहे तब्येत?
आता बरी आहे. घावनाळ्यात गेलेलो.
येस. तुमचा गेट टुगेदर झाला म्हणजे याक बरं झाला काय?
हा, तानाजीची कृपा बाबड्याची. सगळ्या मित्रमैत्रिणींका एकत्र आणल्या. त्याच्या निमित्तानं आम्ही किती वर्षांनी, माका वाटतं ता सातवीत असताना जा भेटला तर आम्ही यंदा भेटलो. म्हणजे विचार कर किती वर्षांनी भेटलो.
त्याच.
आणि त्याकाच बघू आम्ही बांबोळ्यात गेलेलो, बांबोळे हॉस्पिटलला गेलेलो होतो.
हो.
आता इतक्या जमा करणार खाऊ नये.
आणि या साईडला दिव्या, दिव्या पालव,
खारी टोस्ट बटर, दिव्याचा टॉनिक खारी.
खारीक बटर.
खारीक टोस्ट बटर टॉनिक.
काय सांगतो,
लोकांका टॉनिकसाठी पावडर बिवडर लागतात. खारीक टोस्ट बटर.
आमका घरगुती बरा.
दिव्याच्या तब्येतीचा राज खारी.
काय सांगता,
पाव किलो नाही, 200 ग्रॅम खारी.
काय काय सांगता येईल, काहीतरी सांगू. दोन थाळी म्हणजे तुका 200 ग्राम झाली काय?
आज मंडळी आमच्याकडे अजून एक स्पेशल डिश आता दिव्या बनवताला. काही दिव्या बनवणार आहे पिझ्झा.
पिझ्झा हा नको आता, नको स्वीट कॉर्न नाही बाजारात.
मला जाऊ का नाही, गर्दी होती.
टोमॅटो आहे ना.
कालच आणलंय ना मी भाजी. तू आधी
ती आताच खाऊन घे दिवल्या, ती आताच खाऊन घे. आता तुझ्या दाताक मस्त.
तू फ्रीज उघडून बघलं का?
उद्या दिव्याची ट्रीटमेंट आहे दाताची.
काल हळदीच्या नादात तू फ्रीज कसलं बघतो?
बघ ना,
आता झाले कार्यक्रम सगळे.
हा अजून एक कार्यक्रम हा
पाच पाच जाऊन आता उद्या
उद्या.
उद्या दिव्याच्या दाताक तार बसवची बघ आता डॉक्टर काय म्हणतो.
तार बसवतात का दात काढतात काय तर बघूया.
एकदमच बसवतं आमच्या कामावरती ते एकदमच बसवलं मी.
दात काढताना थरथरी काढशील.
त्याच्यात तेवढी ताकद हा.
त्याला सांगलंय माझ्यात तितकी ताकद आहे.
हा मी माझं म्हणते, त्याचं म्हणते. आता दादापेक्षा बारीक आ ज्यांना बसवले त्या जीवातच काय नाही आ.
कोण? अगो तसं विषय नसता
पण ते काय विचारलं कामार इल्लं का डायरेक्ट?
हो कामावरच दिला दुपारी, तेव्हाच आमका कळलं त्यांना तार बसवलंय
म्हणा ना,
पण
ती.
अर्ध्या घेतल्या ना.
विचारलंस काय दात त्याच दिवशी काढून बसवले आणि का अगोदर काढले?
हो त्याची लगेच बसवलंय मी.
अगो त्याची जितकी सहनशक्ती आहे तितकी तुझी हा काय.
काय
हो
असा काय नाही हा, जाडा माणूस असला म्हणून त्याच्या ताकद जास्त, बारीक असला तर ताकद कमी. माका बघून सांगल्या डॉक्टर ह्याच्यात ताकद जास्त आहे मला विचार वैद्य काय काय
पण दादा चक्कर येऊन इली दादा भियव नको ना.
कधी
फरक आ दोघात. हा
तुका कळतला. माका ते टोपी होते त्याने योग ना औषधांच्या वासान चक्कर इल्लेली.
दोघातला फरक कोण आहे सांगू शकता?
मग
फरक हात असं कर जरा.
वजनाचा फरक आहे, ताकद हा
शिरे बघला तर एका दिवसाची नाही,
शिरे माझे तसे शिरे दिसणार नाही.
बघूया, ताकद बघूया ताकद.
माझ्या हाती तुका एका दिवसाची ना.
पण दिया 100% 20 किलो वजन घेऊ शकतो ना आरामशीर तू.
कोण कोण? मी 30 किलो वजन घेतोय.
30
मग
मग
हा जुना खेळाडू आता तू चल.
ताजा काम करू शकता तर तू करू शकणार नाही इतक्या 100%.
पप्पा जरा हय या पुढ्यात. आई सांगता दिव्याचा काम करू शकता तर ओमकार करू शकणार नाही. जरा जरा माझा इतिहास सांगा तिका.
उलट असं म्हण त्याच्या बरोबर मी तेवढा काम करू शकतोय
हा
असं ना उलटा सांगतो.
असं विषय आहे. आता मी बरोबर सांगलाय की ना?
तुझ्या बरोबर तर काम करू शकता.
दादा काम करता तर हा करू शकता असं
असं मी त्याच सांगलोय.
हा करू शकता.
ओ ह्याचा सांगा, कांबळे वीराचो बंगलो किती माळ्याचो होतो आणि कितकी खडी टाकली ती
हा.
ए
सांगा.
अरे
मला नाही आता डेमो बघूया.
50-50 गमेला.
डाळ भात भाजी.
नंबर आता आता नंबर फोन इलो तो.
संजू जो संजय पालव
यो
हा ह्यो
भांडूप
186 तो
आत्ता तो हा लावलाय तो.
भांडूप टाका.
हा
दिव्या ते आता कर आणि काय तर कर पदार्थ तुझो
काय
फरसाण खाता काय बघूया.
माझ्या शेव कर आणि तुझी नंबर पाठवते.
नवीन पदार्थ ट्राय करूया.
खेळा घे खेळ.
ते जाते का तयारी करून द्या आई.
मी जेवण करू वाटते, भात करते मग.
नंबर बघ सारखो.
आई
आज गोडी डाळ
कर काय तर.
आज जेवण डाळ भातच जा, माझ्या वाटीचं करू नको.
किती आहे
संजय पालव.
माका नको.
त्यांना खारी खायला ना पोट भरला.
बी कर.
चल ती जा ह्या कर तयारी तरी करून दे.
मुंबई कर.
जेवच्या टायमाक जाताला तुम्ही मग आई.
दिव्या हो.
संजय पालव एम कर नाही मुंबई कर M.
A few moments later.
मंडळी मी गेलेले भाड्याक कुडामध्ये. आपण इलो तर आपला पिझ्झा रेडी झालेला असा, जा की दिव्यान केले ना
ह्याच्यावर जास्त सॉस टाकलेला,
ती कमीच खा. सॉस का चीज आहे
ह्याच्यावर सॉस जास्त टाकलाय मी.
कसा केला दिव्यान कमेंट करून नक्की सांगा. मस्त करता दिव्या, बाहेर विकत घेण्याच्या घराकडे बसतो करता ना आई.
मेयोनीज
आता सांगशात आई तो खाण्याच्या बाबतीत कोण हात धरूचो नाही म्हणा, आई राजणार नाही त्या गोष्टी, खाऊक लाजायचा नाही. आणि असला का कधीतरी खातलो, त्याच्यामुळे काय विषय नाही काय.
खाऊ घ्या मस्त.
आणि थंडी आहे आणि ह्याच रूम मध्ये जरा गरम वाटतं आमच्या नाही.
खाला तर पोटभर खायचा, नाही तर त्या गोष्टीक जायचा ना.
<laughs>
ह्या खाऊन ह्या मस्त होता.
हा आपण ह्या घेऊया मंडी. यावा तुम्ही सुद्धा मस्तपैकी चीजवाला पिझ्झा खाऊक, व्हेज चीज पिझ्झा.
आज काय लग्न जरा फोटो काढू का म्हणून.
घाय घाय झाली आईची, घाय घाय झाली लग्नाक जाताना, आई लवकर गेलेली.
कळाला डबो करतो, नाश्ता करतो आणि काका होता मला भात लावून गेलेले.
येस
सगळा करता करता 10:30ची त्यांची गाडी, आम्ही शेवटच्या गाडीत गेलो.
या मंडळी या आपण खाऊया मस्तपैकी. आजचो ब्लॉग आपलो पिझ्झा खाता खाता एंड होता. या खाऊक मस्त. चला
का गरज आमका दोघांका गरज नाही चीज
काय माका गरज आहे दादा.
चीजची माका गरज आहे, <laughs> दिव्याक गरज नाही याची. चला
खाऊ घ्या. ह्याच्यातलं खायचं तुकडं बरं दिसतं सगळं.
1 2 3 4.
सॉस टाकलेलं, चीज टाकलेलं.
येस यावा.